हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या चार ऑगस्ट वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे आषाढ अमावस्या. तर या आषाढ अमावस्येला दीप अमावस्या, दर्श अमावस्या, त्याचप्रमाणे गटारी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर आषाढी अमावस्या हा आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस आणि या दिवसानंतर पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात होते. तर या आषाढी अमावस्याच्या दिवशी दिव्यांची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. तर या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून या दिव्यांची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी दीपदान करण्याची सुद्धा विशेष महत्त्व आहे. अकालीन मृत्यू टाळण्यासाठी या दिवशी दीपदान करावे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी सुद्धा या दिवशी दीपदान हे केलं जातं. घरामध्ये वाद असेल तर ते वाद टाळण्यासाठी आणि या दिवशी सुद्धा हे दीपदान केलं जातं. तर आपल्या आयुष्यातील अंधार हा दूर होऊन प्रकाशाची वाट दिसण्यासाठी या दिवशी दीपदान केलं जातं. त्याचप्रमाणे आपल्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर टिकून राहण्यासाठी सुद्धा या दिवशी दीपदान केलं जातं. इतकं महत्त्व या दिवशी दीपदानाला दिलं जातं. तर ही अमावस्या अतिशय महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला उद्या आषाढी अमावस्याच्या दिवशी एक नारळाचा अतिशय प्रभावी असा उपाय हा करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, पितृदोष नष्ट होऊन आपल्या मागची सगळी इडापिडा निघून जाईल. आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी प्राप्त होईल आणि आपल्या आयुष्यातील सर्व यशाचे मार्ग हे सुद्धा खुले होतील. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय उद्या तुम्हाला करायचा आहे. उद्या अमावस्या आहे तर उद्या अमावस्याच्या दिवशी तुम्ही संपूर्ण दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय अतिशय प्रभावी असा मानला जातो. जर आपल्या घरामध्ये सतत वाद होत असतील, सतत कटकटी होत असतील, भांडणं होत असतील, आपल्या कुटुंबामध्ये सदस्यांचा एकमेकांच्या सोबत पटत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशाच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं निघून जात असेल, घरामध्ये आजारपण असेल किंवा आपल्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती होत नसेल तर त्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी असा मानला जातो.
त्याचबरोबर तुमचं जर एखादं दुकान असेल, तुमचा बिझनेस असेल, व्यवसाय असेल किंवा आणि छोटा मोठा कुठल्याही प्रकारचा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी, भरपूर असं यश मिळवण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, सांगितल्याप्रमाणे संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, त्या नारळामध्ये पाणी असायला हवं असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर या नारळावरती तुम्हाला त्रिशूल काढायचा आहे. आता शेंदूर जो आहे तर तो शेंदूर घ्यायचा आहे आणि या शेंदुरामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून त्याची तुम्हाला पेस्ट बनवायची आहे आणि तुम्हाला नारळावरती या शेंदुराने एक त्रिशूल काढायचा आहे. तर बघा, त्रिशूल तुम्हाला हा कसा काढायचा आहे तर उलटा तुम्हाला काढायचा नाहीये, सरळ त्रिशूल जो तुम्हाला काढायचा आहे. नाहीतर बरेच जण नारळाची जी शेंडी असते तर त्या बाजूने त्रिशूल काढतील, पण तुम्हाला सरळ जो आहे तर तो त्रिशूल काढायचा आहे, तरच तुम्हाला या उपायाचं फळ जे आहे तर ते मिळत असतं. आता नारळ घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या हातामध्ये तो घ्यायचा आहे. हातामध्ये घेतल्यानंतर नारळाची जी शेंडी असते तर ती आपल्याकडे असेल अशा पद्धतीने हा नारळ तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर हा नारळ आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो अगदी त्याच प्रकारे घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत, आजारी व्यक्तींवरनं, प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला घरातल्या हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो अगदी त्याच प्रकारे सात वेळेला म्हणजे क्लॉकवाईज तुम्हाला हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या घराचा मुख्य दरवाजावरनं सुद्धा सात वेळेला हा नारळ उतरवून घ्यायचा आहे, म्हणजे फिरवून घ्यायचा आहे आणि यानंतर हा नारळ घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. आता घराच्या बाहेर गेल्यानंतर तुम्हाला तो वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही विसर्जित करू शकता किंवा तुम्ही कचऱ्यामध्ये किंवा डस्टबिन मध्ये सुद्धा टाकू शकता. हा नारळ आपल्याला फोडून खायचा नाहीये, कारण या नारळाचा आपण उतारा केलेला आहे आणि त्यामुळे या नारळामध्ये नारळामधला जो प्रसाद आहे तर तो आपल्याला चुकून सुद्धा खायचा नाहीये. तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा एखाद्या झाडाखाली तिथे खड्डा खणून तुम्ही तिथे सुद्धा पुरून ठेवला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुमचा एखादा व्यवसाय असेल, बिझनेस असेल, छोटं मोठं दुकान असेल तर तुम्हाला हा एक नारळ घ्यायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणेच एक त्रिशूल तुम्हाला काढायचा आहे आणि त्यावरून सुद्धा तुम्ही हा नारळ उतरवून टाकायचा आहे. त्याचबरोबर तुमची तुमच्या ज्या काही गाड्या असतात, जसं की फोर व्हीलर, टू व्हीलर, ज्या काही तुमच्या घरामध्ये गाड्या आहेत तर त्यावरनं सुद्धा तुम्हाला हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. फक्त उपाय करण्यासाठी तुम्हाला एकच नारळ हा वापरता येणार नाही. घरासाठी तुम्ही नारळ वापरलेला असेल तर दुकानावरनं किंवा गाडीवरनं उतरवून टाकू नका. पुन्हा दुसरा नवीन नारळ घ्या आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा नारळाचा अतिशय प्रभावी उपाय हा अमावस्येला करायचा आहे.
जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या घरातील भांडणं, कलह, मतभेद आणि इतर जर काही दोष असतील, इडापिडा असेल तर ती संपूर्णपणे नष्ट होईल. उद्योग व्यवसायामध्ये तुमच्या बिझनेसमध्ये प्रगती होईल आणि जो तुमचा गाड्यांवरनं तुम्ही उतारा केलेला आहे घरातल्या सर्व, तर तुमचे ऍक्सिडेंट जे काही होतात तर ते होण्याचे प्रमाण कमी होईल. तर हे उपाय जे आहे तर ते अमावस्येच्या दिवशी केले जातात. त्याचबरोबर उद्या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घराच्या जवळ कुठे मारुतीचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि शनी किंवा शनी मारुतीचं जे मंदिर आहे तर तिथे जाऊन तुम्हाला एक नारळ आवर्जून वाढवून म्हणजेच फोडून यायचं आहे. नारळ तुम्हाला घेऊन जायचा आहे, दोन अगरबत्ती घेऊन जायची आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला हा नारळ वाढवायचा आहे. तर या दिवशी नारळ वाढवण्याला खूप महत्त्व दिलं जातं. जो व्यक्ती या दिवशी शनीला किंवा मारुतीला नारळ वाढवतो त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व वाईट संकट, अडचणी नष्ट होतात आणि त्यामुळे तुम्ही एक नारळ जो आहे तर तो आवर्जून या दिवशी वाढवू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.